नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
शिवसेना कल्याण शहर शाखा व रवी पाटील फाउंडेशन आयोजित 2024 सायक्लोथॉन मॅरेथॉन याचं आयोजन दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 5 वाजता दुर्गाडी किल्ला ते यशवंतराव क्रीडांगण, रामबाग येथे नियोजित केलेलं आहे. सर्व स्पर्धकांना विनंती करण्यात येते की सायक्लोथॉन ठेवण्यामागचा उद्देश एवढाच आहे की आपल्या शरीराची फिटनेस जपणं, आपल्या गावातलं प्रदूषण कमी करणं हीच आपली भूमिका आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचा वाढदिवस या निमित्ताने आपल्याला साजरा करायचा आहे आणि सर्व स्पर्धकांना टी शर्ट हे दुर्गाडी किल्ला येथे उपलब्ध होतील. सर्वांना सर्टिफिकेट्स व मेडल सुद्धा दिले जातील, याची कृपया आपण नोंद घ्यावी. एवढंच या समय सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.